Real Academy presents science hybrid program आता तुमच्या घरी. J E E, NEET, M H T C E T साठी प्रवेश घ्या आणि मिळवा अकरावी बारावी सायन्स संपूर्ण कोर्स अगदी मोफत. नव्वद टक्केपेक्षा अधिक गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांना विशेष सवलत. होतकरू विद्यार्थ्यांसाठी विद्यार्थी दत्तक योजना. संपर्क ऐंशी सत्तर पस्तीस एकोणीस शून्य तीन.
अम, काय नेमकं ट्विट होतं तुमचं आणि काय मागणी केली त्याच्यामध्ये?
नाही, विकास ठाकरेंचं अ, म्हणणं मला अनाकलनीय हे मी कालच म्हटलं, पण असू शकतं काही अ, स्थानिकचं राजकारण असू शकतं, काही गिव्ह अँड टेक कल्चर असू शकतं. अ, त्यांचं त्यांना लखलाभ, मला त्यात काही फार पडायचं नाही आहे. आणि अ, अ, माझ्या काही फार अपेक्षाही नाही आहेत की कोणी लढायला माझ्यासोबत असलं पाहिजे. मी ठामपणे काही गोष्टी मांडण्यासाठी म्हणून की कायदा सगळ्यांच्यासाठी सारखा आहे. एकीकडे चंद्रशेखर बावनकुळे असे म्हणजे एका एका पत्रकारांना बाजूला घेऊन, सगळ्यांना एकत्रित नाही, एका एका पत्रकाराला बाजूला घेऊन असं सांगताहेत की निष्पक्ष चौकशी व्हावी. फार दबक्या आवाजात सांगतायत की निष्पक्ष चौकशी व्हावी. कशी निष्पक्ष चौकशी होणार आहे बरं? अजूनही जर संकेत बावनकुळे यांचं नाव एफ आय आरमध्ये आलंच नाही तर निष्पक्ष चौकशी कशी होईल? त्यामुळे नेमकं आत्ता पोलीस स्टेशनने काय, अ, पोलिसांनी काय कार्यवाही केलेली आहे, याच्यामध्ये ज्या सप्लिमेंटरी माहिती पुढे आलेल्या आहेत त्या सगळ्या पुरवणी स्टेटमेंट म्हणून एफ आय आरमध्ये येणार आहेत का? महत्त्वाचं, जे इंज्युअर्ड लोक आहेत त्यांची माहिती अजूनही पुढे आणली नाही, ती पोलिसांकडूनही आलेली नाही. काय इंज्युअर्ड लोकांवर दबाव आहे का? फिर्याद करते जे जितेंद्र सोनकांबळे आहेत त्यांच्यावर कुठल्या प्रकारचा दबाव आहे का? आणि अजून बऱ्याच गोष्टी. मी स्वतः अकरा वाजता सीताबर्डी पोलीस स्टेशनला जाणार आहे आणि पोलीस अधिकाऱ्यांना भेटून चर्चा करणार आहे.
मॅडम, या सगळ्या प्रकरणामध्ये अम, अम, तीन जण जखमी आहे, एकच तक्रार आहे आणि त्या सोनकांबळेने पण आपली तक्रार परत घेतल्याची माहिती जी आहे ती अ, मिळते. त्यांनी स्वतः सांगितले की माझी तक्रार मी परत घेतो.
याचाच अर्थ या राज्यामध्ये किती दबाव असू शकतो की साडेबाराची रात्रीची घटना ती साडेचार वाजता त्याची एफ आय आर होते आणि एफ आय आर कर्त्यावर इतका दबाव आणला जातो की एफ आय आर कर्त्याने आपली एफ आय आर मागे घ्यावी. म्हणजे फिर्यादीचे नाव तर त्याच्यामध्ये पुन्हा सप्लिमेंटरी म्हणून पुन्हा येत नाहीच नाही, पण फिर्यादीलाच तक्रार मागे घ्यायला लावली जाते आणि वरून चंद्रशेखर बावनकुळे निरपेक्षतेच्या आणि निष्पक्षतेच्या बाता मारतात. बावनकुळे साहेब, तुम्हाला असं वाटतं का की लोक इतके मूर्ख आहेत?
बावनकुळे साहेब, आपल्याला असं वाटत नाही का की जेव्हा आपण असं म्हणता की संकेत पिलेला नव्हता, संकेतचा मित्र पिलेला होता, मग संकेत काय बारमध्ये दा दूध प्यायला वगैरे गेलेला होता का? काहीतरीच.
अ, बार आणि रेस्टॉरंट आहे ते, आणि ते म्हटले की जेवण करायला आपण जाऊ शकतो, हा एक आहे. दुसरं, विकास ठाकरे म्हटले की माझ्याकडे पुरावे आहे, तुमच्या महाविकास आघाडीचे शहराध्यक्ष आणि त्यांच्याच मतदारसंघात तो बारही आहे आणि घटनाही तिथेच घडली.
विकास ठाकरे हे संध्याकाळी व्यक्त झाले. जे विकास ठाकरे म्हणतायत की माझ्या मतदारसंघातली घटना आहे, जर तुमच्या मतदारसंघातली घटना होती तर तुम्हाला सकाळीच व्यक्त व्हायला काय झालं होतं? त्याच्यासाठी तुम्हाला तब्बल चोवीस तास उलटून गेल्यानंतर, छत्तीस तास उलटल्यानंतर तुम्हाला का व्यक्त व्हावंसं वाटलं? त्याच्यापैकी जो एक आहे, मला वाटतं अर्जुन हरणावळे की अर्जुन हावरे या नावाची जी व्यक्ती आहे, या व्यक्तीच्या वडिलांचा आणि एकूण ठाकरे बोलतायत त्या स्टेटमेंटमध्ये काय नेमका अर्थार्थी संबंध आहे, अशा अनेक गोष्टी आहेत. ती तथ्य आज मी समजून घ्यायचा प्रयत्न करेन.
तुम्ही गिव्ह अँड टेक म्हटलं, थेट विकास ठाकरेंवर आरोप आहे हा, अ, आणि तुम्हाला काय म्हणायचं काय नेमकं विकास ठाकरेंबद्दल?
नाही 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 गिव्ह गिव्ह अँड टेक याचा अर्थ लगेचच तुम्ही आर्थिक देण्याघेण्याकडे नेऊ नका. गिव्ह अँड टेक कल्चर याचा अर्थ शेजार धर्म असाही असू शकतो की इथे स्थानिकच्या राजकारणात बऱ्याचदा जुळवून घ्यायचं असतं, जुळवून घेतलं जातं. त्यामुळे एक म्युच्युअल अंडरस्टँडिंग म्हणून जर त्यांना हे सुचत असेल, एकीकडे म्हणतायत की माझा मतदारसंघ आहे आणि मला सगळी माहिती आहे, तर मग तुम्हाला आधी माहिती का नव्हती?
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे का विकास ठाकरे जुळवून घेण्यासाठी हे सगळे स्टेटमेंट करतो असं म्हणायचं आहे का तुम्हाला?
त्याच्यापेक्षा अजून काही वेगळं असू शकतं का? ज्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंचं एक स्टेटमेंट येतं, विजय वडेट्टीवारांचं एक स्टेटमेंट येतं, अर्थात हे सगळं स्टेटमेंट आल्यानंतरही विकास ठाकरेंना हे स्टेटमेंट करावं वाटतं, याचाच अर्थ कुठेतरी भाजपच्या लोकांना मदत करण्यासाठी काही स्थानिकचे, मी काँग्रेसचे नेते असं म्हणणार नाही, नागपूरचे काही स्थानिकचे लोक थोडे अग्रेसर आहेत का असाही अर्थ निघू शकतो.
कारण विकास ठाकरे असेही म्हटले की जर संकेत बावनकुळे गाडी चालवत असता तर आम्ही त्याला सोडलं नसतं, माझ्याकडे त्याचे पुरावे आहे असेही ते म्हटले आणि भाजपच्या विरोधात मी एवढे वर्ष लढत आलो आहे असे संकेत अम, हे
एवढे जर पुरावे एवढे जर एवढे जर पुरावे त्यांच्याकडे होते तर माझा साधा प्रश्न आहे, रविवारी मध्यरात्री अपघात झाला, त्या अपघातावर व्यक्त होण्यासाठी त्यांना मंगळवारची संध्याकाळ का शोधावी लागली? सोमवार अख्खा दिवस गेला, मंगळवारच्या दुपारपर्यंत पण त्यांना ते काही करावंसं वाटलं नाही आणि संध्याकाळी त्यांना त्यांच्या म्हणजे मतदारसंघातली एवढी माहिती असू शकते काय? असो, विकास ठाकरे काही माझ्या चर्चेचा विषय नाही आहे, त्यामुळे मला त्याच्यावर काही फार बोलायचं नाही.
मैम मैम हिंदी में बताइए, एफ आई आर जिसने किया था उनके नाम उनने वापस लिया गया और जिसके जिसके नाम पे कंप्लेंट होना था वो कंप्लेंट भी नहीं हुई. क्या लगता है कि दबाव के कारण ये सब ये हो रहा है?
देखिए, जितना मैं कानून को जानती हूँ, जितना मुझे लीगल प्रोसेस पता है, जब एफ I R फटता है तो वो ऐसे वापस नहीं लिया जा सकता, उसको आपको कोर्ट में प्रोसीड करना ही पड़ता है.
लेकिन जिस तरह की एक एक बयानबाजी बीजेपी की ओर से आ रही है और कहा जा रहा है कि जो फिरियादी पक्ष का है उसने अपनी जो भी फरियाद है वह वापस ली है, इसका अर्थ यह है कि बहुत ज़्यादा एक एक दबाव तंत्र का जो इस्तेमाल है वो इस सारे इशू में किया जा रहा है, जो कि बिल्कुल ही गलत है। चंद्रशेखर बावनकुळे बोलने को तो बोल रहे हैं कि इस पूरे मामले की जांच निरपेक्ष हो, लेकिन मामले की जांच निरपेक्ष कैसे हो सकती है कि आपको एफ I R करता को एफ I R वापस लेने के लिए आप मजबूर करते हैं। क्या ऐसी मजबूरी है कि उसने एफ I R वापस ली? अगर वो एफ I R बिल्कुल छत्तीस घंटे के अंदर अंदर वापस लेता है तो वह रात भर जागकर साढ़े बारह की जो वाकया है उसके लिए वह साढ़े चार तक जागता है और एफ I R करता है। क्यों वह ऐसे करे? क्या प्रेस क्लब से जुड़ा कोई है क्या? प्रेस क्लब में काम करते थे ना जीतू भाई, इतना तो हम भी जानते हैं भैया, हम भी आप सभी के बहुत अच्छे आपसे मेलजोल बनाए हुए हैं। कौन है वो कि जो जीतू सोनकांबले पर इतना दबाव बने आए है कि जीतू सोनकांबले ने कल से किसी भी तरह से मीडिया के सामने आने की तक वह कोशिश नहीं करते हैं या उन्हें लाने की कोशिश नहीं की गई। अगर इतनी ही बात है तो हम आप सभी मीडिया से भी पूछना चाहेंगे कि रविवार की रात को जब यह पूरा वाकया हुआ तो सोमवार तक क्या कहीं news चली थी? किसी बड़े अखबारों में चली थी? कहाँ पर news थी? यह यह मामला दबाने की कोशिश पूरी तरह से पुलिस प्रशासन, आर टी ओ और सभी ने की और ज्यादा से ज्यादा यह कोशिश की कि यह मामला प्रेस तक ना पहुंचे। लेकिन प्रेस क्लब का ही कर्मचारी जीतू सोनकांबले था जिसने एफ I R की थी, जो मामला यह बाहर निकल आया। बोलिए।
विका, विकास ठाकरे ये इस मामले को दबा रहे के कोशिश कर रहे हैं, ऐसा लग रहा है आपको?
नहीं, मुझे नहीं लगता।
कांग्रेस का उनके।
और देखिए, किसी के दबाने से मामला दबता नहीं है। और मुझे यह भी पता है, इतना तो मैं भी अभी जानती हूँ कि रैश ड्राइविंग एंड निग्लिजेंस का, हिट एंड रन का जो भी मामला है, संकेत बावनकुले इतने बड़े पिता की संतान है कि वह मामला रफा दफा दो दिन में कर देंगे। कुछ लोगों की तो जमानत भी हो गई। लेकिन बात यह है कि क्या कानून नाम की और कानून चलाने वाले लोगों में गैरत नाम की कोई चीज है कि नहीं? और उन्होंने एफ I R में कार के डिटेल्स क्यों नहीं लिए? वह कार के डिटेल्स बाद में भी ले सकते थे। जिस मामले की चार्जशीट तक अभी तक कोर्ट में नहीं चली गई है, उसकी एफ I R वापस कैसे ली जा सकती है? तो ये यह सारा जो माहौल बनाने की कोशिश है और ऊपर से होम मिनिस्टर साहब फडणवीस साहब कह रहे हैं कि अरे इस मामले में आप राजनीति मत कीजिए, आप हमें सिखाएंगे राजनीति की बातें? फडणवीस साहब, आए दिन छोटी छोटी बातों पर राजनीति करने वाले आप, पूजा चौहान जैसी एक एक मासूम बच्ची का राजनीति के लिए इस्तेमाल करने वाले आप लोग, आपने जिंदा लोग तो जिंदा लोग, आपने हम में से गए हुए महापुरुषों तक को तक नहीं छोड़ा है। कल ही की बात है कि आप तिलक और फुले किन्होंने शिव स्मारक ढूंढ कर निकाला, इस पर राजनीति कर रहे हो और आप हमें राजनीति की बातें सुनाते हो। असल बात यह है फडणवीस साहब कि बतौर होम मिनिस्टर आप पूरी तरह से नाकामयाब है। दस सालों में से पिछले साढ़े सात साल का टेन्योर आप एज अ होम मिनिस्टर थे, लेकिन आप ही के कार्यकाल में यहाँ पर लॉ एंड ऑर्डर की पूरी धज्जियां उड़ी हुई है।
मॅडम, नागपुरामध्ये एका सोळा सव्वीस वर्षीय चोवीस वर्षीय मुलीचा खून करून तिला पुरवणी.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो.